नमस्कार. आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त चॅनलशी निगडीत असलेल्या माझ्या सर्व मैत्रिणींना महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. या महिला दिनानिमित्त तुमच्याशी थोडंसं हितगुज साधावं अशी माझी आज इच्छा झाली, त्यानिमित्त थोडंसं. मैत्रिणींनो, जागतिक महिला दिन म्हणजे आपल्याला काहीतरी असं वेगळं स्पेशल. आजच्या दिवशी प्रत्येक स्त्रीला तिच्या स्त्री असण्याची जाणीव करून देण्याचा दिवस. आज सगळ्यांनाच समस्त स्त्रीवर्गाला आदर सन्मान द्यावासा वाटतो, पण ही आदराची सन्मानाची भावना इतर वेळी जाते कुठे याची खरोखरी खंत वाटते. आज एकविसाव्या शतकात भौतिकदृष्ट्या आधुनिक समाजात अपरिहार्य म्हणून आमूलाग्र बदल झाले असले तरी स्त्रीकडे बघण्याच्या दृष्टिकोनात फार गुणात्मक बदल झालेले आहेत असं मला वाटत नाही. स्त्री ही क्षणाची पत्नी असून अनंतकाळची माता आहे. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, भाग्यलक्ष्मी, गृहलक्ष्मी अशी विशेषणं लावून तिचं काळ काम वेगाचं गणित समाजानं अगदी काटेकोरपणे आखून दिलेलं आहे आणि याचा अनुभव प्रत्येक स्त्री आयुष्यात घेत असते. कुटुंब संस्थेच्या उभारणीतलं तिचं योगदान जरी वाखाणण्याजोगं असलं तरी इतर क्षेत्रातील तिचं सक्षमीकरण होणं किती गरजेचं आहे हे दृष्टीपथास यायला हवं. असो, ही जरी एक बाजू असली तरी आजच्या स्त्रीची पावलं आता नव्या नव्या क्षेत्रात पडतायत असं नव्हे तर ती स्वतःला त्या क्षेत्रात स्थिर करू पाहतीये. राजकारणातील सहभाग, लष्करातील सहभाग, आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळातील तिचं नैपुण्य वाखाणण्याजोगं आहे. कुस्तीच्या आखाड्यातही ही रणरागिणी तिचं वर्चस्व प्रस्थापित करू पाहतीये. विसाव्या शतकाच्या शेवटी शेवटी जी कार्यक्षेत्रे फक्त पुरुषांची मक्तेदारी होती त्यातली बहुतेक कामे महिलाही करू लागल्या आहेत. चाकोरी बाहेरचं क्षेत्र निवडणाऱ्या प्रत्येकीला विरोधाला सामोरं जावं लागतं आणि प्रत्येकजण याचा अनुभव घेत असतो. घरातून, समाजातून, नातेवाईकांमधून, तिच्या कार्यठिकाणी असलेल्या क्षेत्रातून अनेक ठिकाणी ती या विरोधाला सामोरी जाते. आज जेव्हा जवळपास सर्वच क्षेत्रात आत्मविश्वासाने वावरणाऱ्या, व्यक्तिगत आणि व्यावसायिक सृजनशीलता जपणाऱ्या, नवनिर्मिती करणाऱ्या स्त्रीला पाहते तेव्हा खरोखरी स्वतः एक स्त्री असल्याचा अभिमान वाटतो. पण त्यातूनच मला असं वाटतं, देवत्व देऊन डोक्यावर घेण्यापेक्षा माणूसपणातून खांद्याला खांदा लावून समांतर चालताना प्रत्येक स्त्रीला आनंद वाटला असता आणि तिला तिच्यातली स्त्री सापडल्याचं समाधान वाटलं असतं.
या गोष्टीचा समाजाने पुरेपूर विचार करायला हवा. तिचं अस्तित्व, तिचं समाजातील योगदान मान्य करायला हवं आणि यातून तिच्या प्रगतीच्या वाटा कशा मोकळ्या करता येईल ह्या दृष्टीने विचार व्हायला हवा. धन्यवाद. पुनश्च एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन मी इथे थांबते.